अकोट तालुक्यात वस्तापूर येथे युवकाची धारदार शस्त्रानं हत्या. अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वस्तापूर येथे एका सव्वीस वर्ष युवकाची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. या घटनेमध्ये सदर युवकाचा मृत्यू झाला असून पोलिसांनी एका जणाला ताब्यात घेतलं. तालुक्यातील वस्तापूर येथे बाजारात रात्री दोघात बाचाबाची होऊन वाद पेटला. त्यामध्ये मंगेश बेहारीलाल ढिगर वय वर्ष सव्वीस या युवकाच्या पोटात आरोपी सेवकराम पतिराम साकुम वय वर्ष एकोणचाळीस यानं धारदार शस्त्रानं वार करत हत्या केली. सदर युवकाला ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या घटनेतील मृतक आरोपी दोघेही दारूच्या नशेत असल्याची पोलिसांची प्राथमिक माहिती असून नेमका वाद कशावरून झाला याचा तपास पोलीस करत आहेत. घटनास्थळी आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये पोलिसांनी धाव घेत आरोपीला ताब्यात घेतलं असून या घटनेनं आदिवासी बहुल भागात खळबळ उडाली आहे.